विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपण इंदिरा गांधी स्टेडियम सावजी हॉटेलजवळ फिरत असताना एका माते फिरून त्यांना अज्ञात कारणासाठी त्यांच्या डोक्यावर काठीने वार करून त्यांना जखमी केलं नंतर हॉस्पिटलला ॲडमिट केल्यास ते मयच झाले त्यानंतर आपण सी सी टी व्हीच्या माध्यमाच्या माध्यमातून तांत्रिकदृष्ट्या आमचे पी आय साहेब सिद्ध साहेब त्याचबरोबर डी व्ही पथकाचे धायगुडे साहेब होते त्यांची टीम आणि खूप शितापीने तांत्रिकदृष्ट्या तपास करून सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याच्या का माध्यमातून जो आरोपी होता त्याला गुप्त माहे बातमीदारावर माहिती मिळाली की तो सिद्धेश्वर मंदिराच्या एरियामध्ये लप लपलेला आहे तिथे जाऊन त्यांनी त्यास पकडला त्यांनी त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली त्या आरोपीचं नाव ज्योतिबा केते वय छत्तीस वर्ष तर मारण्याचं कारण आज अद्याप समजलेलं नाही आहे परंतु त्या गुन्हा कबूल केलेला असून तो सध्या न्यायालयीन को कोठडीमध्ये आहे हा थोड्या प्रमाणात विकृत आरोपी त्याला म्हणू शकतो पण आपण काही एक्सपर्ट नाही आहेत म्हणजे मेडिकल एक्सपर्ट नसल्यामुळे आपण तसा दावा करू शकत नाही तरी त्याची चाचणी केल्यानंतर लक्षात येईलच की तू विकृत कारण अजून कारण अज्ञात आहे अजून कारण कळेलच कारण ते एकमेकाला ओळखत नाहीत त्या फिर्यादी वा आरोपी फिर्यादीचे वडील व आरोपी एकमेकांना तसं ओळखत नाही म्हणून कारण काय अजून स्पष्ट झालेलं नाही राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा